Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पहा सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सोलापूर. संस्था सक्षमीकरण यासाठी साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन यांच्या वतीने चांगला उपक्रम राबवण्यात आला. याआधी भूतकाळ व भविष्यकाळ यामध्ये न झालेले उपक्रम या संस्थेने पुढाकार घेऊन चांगले उपक्रम राबवण्यात आले आहेत. साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन सीता अहिल्यानगरच्या वतीने N G O C S R funding कार्यशाळा संपन्न. या ट्रस्टीच्या वतीने एन जी ओ तसेच सी एस आर फंडिंग मार्गदर्शन कार्यशाळा समाज कल्याण केंद्र रंगभवन सोलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राणीमित्र विलास शहा सर, प्रमुख पाहुणे गट विकास अधिकारी अशोक भांगे, प्राध्यापक एस के डॉ एस के गायकवाड, श्री गणेश नावडे सर, श्री भैरवनाथ सामाजिक संस्था बिजनवाडी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे आयोजक सी ए शंकर अंधानी होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली व सर्व प्रमुख पाहुणे यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी गट विस्तार अधिकारी अशोक भांगे यांनी सी एस आर फंडिंग आतापर्यंत कोणालाही मिळाले नाही अशी खंत बाळगली. तसेच प्राध्यापक डॉक्टर एस के गायकवाड यांनी सी एस आर फंडिंगबद्दलची सर्व कागदपत्रे संस्थेना माहीतच नाहीत, हे सविस्तर माहिती होण्यासाठी कार्यशाळा घेणे आवश्यक आहे असे मत व्यक्त केले. तसेच श्री गणेश नावडे सर यांनी N G O record update करणे व कोणत्याही एका घटकावर फोकस करून प्रामाणिकपणे काम करणे असे आश्वासित केले. तसेच साई इंडियन ट्रस्ट असोसिएशनचे प्रमुख सी ए शंकर अदनानी यांनी सरकार व महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजना व सी एस आर फंडिंग कशी मिळवायची या विषयावर सविस्तर व सखोल मार्गदर्शन केले. तसेच एन जी ओचे पदाधिकारी यांनी विचारलेल्या प्रश्नावर मार्मिकपणे उत्तरे दिली. आयकरबद्दल माहिती सांगणारे सी ए हेमंत खंडगोळे, ॲडव्होकेट अतुल बर्वे व तसेच रत्न पारखे ऑडिटर सच्चिदेव जिग्नू सोलापूर यांचेही सहकार्य लाभले. शेवटी या कार्यक्रमाचे आभार पत्रकार आफरीन बागवान यांनी मानले. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्व संस्थापक अध्यक्ष, सचिव व इतर हजारोंच्या संख्येने विश्वस्त होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
की महिन्याभरात तुमचा एक लाखाचा धंदा आहे दुकानाचा, एक लाखा दुकानामध्ये तुम्हाला दहा हजार प्रॉफिट आहे दहा टक्क्यांनी. ओके, एक्झाम्पल घ्या, तुमच्या दुकानात महिन्याला एक लाख रुपयाचा सेल होतो, धंदा होतो, एक लाख नफा आहे. अमाऊंट सामाजिक कार्यासाठी खर्च करायचे असते. टू पर्सेंट अमाऊंट समाजकार्य, सामाजिक कार्यासाठी खर्च करणे हे आपला उद्देश असतो. आणि ते आपण स-, प्रत्येक कंपनी जे देशात लिस्टेड आहे, प्रत्येक कंपनी समाजासाठी दोन पैसे खर्च करते. जसा व्यापार करतो, व्यापाराबरोबर आपण समाजकार्य करावे, त्याला गव्हर्नमेंटनी बंधन केलेलं आहे, त्याला म्हणतात सी एस आर फंड थोडक्यात मराठी भाषेत.
आवर टीममध्ये जा, our team click कर, तर काउंटरमध्ये क्लिक करून ठेव. ओके, खाली कर, ठेवून दे बस. सर्वप्रथम आपण सर्व आदर, मी आपले आभार मानतो आणि आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे मी उपस्थित सगळ्या विचार मंचाला विनंती करतो की त्यांनी सरस्वती पूजन करावे आणि दीप प्रज्वलन करावे.
येतात ते रजिस्ट्रेशन फी द्यावं लागतं. त्याचा अनेक भन्नाट कल्पना असतात. आम्ही त्यातनं गेलेले म्हणून सांगतो बरं का. मी गट शिक्षणाधिकारी म्हणून काम केलं, शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून काम केलं. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढे शाळा आहेत ते सर्व शाळा मला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.